समजा तुम्ही मुंबईच्या रेल्वेनं प्रवास करताय आणि अचानक तुम्हाला रेल्वे रुळांवर मोठ्या प्रमाणात नारळ, साडी चोळी, प्रसाद, दिवे असं सगळं दिसू लागलं तर मुंबईच्या रेल्वे रुळांवर अशा पूजा आणि भक्त आढळू लागलेत. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
मुंबईची लाईफलाईन म्हणजे रेल्वे. पण हीच रेल्वे आणि विशेषतः रेल्वे रूळ आता तीर्थक्षेत्र बनू लागली आहेत. मुंबईचे रेल्वे रूळ आता पूजले जात आहेत. ही पूजा होते चेंबूर रेल्वे रुळांवर.
आहे त्याच्यामध्ये आता हे तुम्ही अर्पण करताय. ती बघा ट्रेन आली. मावशी, मावशी लवकर या. मावशी, मावशी, मावशी.
दररोज लाखो प्रवासी या मार्गावरनं प्रवास करतात. अनेकदा रेल्वे रूळ ओलांडताना काही प्रवासी मृत्युमुखी देखील पडतात. हे मृत्यू होऊ नये यासाठी पनवेलकडे जाणाऱ्या मार्गावर काही नागरिक पूजा करत असल्याचं समोर आलंय. अनेक वर्षांपासून ही प्रथा सुरू असल्याचं इथले स्थानिक सांगतायत. आषाढ महिन्याला सुरुवात झाल्यावर इथल्या रेल्वे रुळांवर साडी चोळी, नारळ, प्रसाद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
आपण आहोत आता चेंबूर स्टेशनला आणि हा आपल्याला ट्रॅक दिसतोय. या ट्रॅकवर आपण जर बघितलं तर अ, नारळ आहेत, फुलं आहेत, हार वाहिलेले आहेत, कढीपत्त्याची पानं वाहिलेली आहेत. मात्र इथे काही जण पूजा करतात. ही पूजा कशासाठी करतात अ, याबद्दल अजून काही खरं तर कळलेलं नाहीये. मात्र इथे एक मावशी देखील आल्या आहेत, त्या देखील इथे पूजा करतायत.
चेंबूर रेल्वे स्थानक होण्याआधी तसंच हा रूळ टाकण्याआधी इथे एक महालक्ष्मीचं मंदिर असल्याची आख्यायिका येथील नागरिक सांगतात. आषाढ महिन्यात या देवीची ओटी भरली जात असे. तीच प्रथा परंपरा पुढे ठेवत ज्या ठिकाणी मंदिर होतं त्याच ठिकाणी आजही देवीची ओटी भरली जाते. काही जण देवीला साडी चोळी अर्पण करतात, नारळ फुलं वाहतात. अनेक भाविकांकडून कोंबड्या आणि बकऱ्यांचा देखील नैवेद्य दाखवला जातो. आषाढ महिना संपेपर्यंत रेल्वे रुळांवर अशी ओटी भरण्याची परंपरा आहे.
अ, रेल्वेची शांतता गारवा करायला सांगितला होता. आतमध्ये कॅम्प होतं ना तिथं तिथं येऊन सर्वांना सांगितलं तर तुम्ही जाऊन का गारवा करा, दही भाताचा गारवा करा म्हणून. मग तेव्हापासून ही लोक येतात आणि गारवा करून जातात.
तुम्ही किती वर्ष ही प्रथा पाळताय?
आता इथं आता इथं इथं आमचा जन्मच झाला. आमचे आईवडील पण येत होते, मी पण आता कधी कधी येते.
नाही वर्षा मावशी
ही जरी परंपरा असली तरी या प्रकारामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. रेल्वे रुळांवर जे भक्त नैवेद्य अर्पण करण्यासाठी येतात त्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. यामध्ये आता पोलिसांनी लक्ष घालावं अशी मागणी होते. प्रथा परंपरा हा भारतीयांचा आस्थेचा विषय, पण प्रथा परंपरा जोपासताना आपण आपला जीव तर धोक्यात घालत नाही होत ना, याचा विचार भक्तांनी जरूर करायला हवा.
म्हणून आम्ही कशाला बसू?
Bhagyashree Pradhanacharya, N D T V Marathi, Mumbai.